संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे जानेवारी ते फेब्रुवारी या दोन महिन्याचे अनुदानाचे वाटप करता हा शासनाचा एक महत्त्वपूर्ण जी आर आहे. तर जी आरची माहिती आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तुम्ही जर तत्पूर्वी आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. संजय संजय गांधी निराधार योजनेचा हा एक महत्त्वाचा जी आर आहे. संजय गांधी निराधार योजनेने पाच तारखेला हा एक महत्त्वाचा जी आर काढलेला आहे. त्यांनी सरकारने स्वतः सांगितलं होतं आम्ही पाच तारखेला हा जी आर काढणार आहोत, कारण की जानेवारी आणि फेब्रुवारी मार्च महिने फेब्रुवारी महिन्याचे पाच मार्चला हा जी आर काढण्यात आला आहे. इथे बघू शकता तुम्ही दिनांक पाच मार्च पाच मार्चचा इथे बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय क्रमांक हा एक पाच मार्चचा जी आर आहे. जी आरमध्ये काय नमूद केले आपण सविस्तर माहिती घेऊयात. इथे काय दिले बघा, शासन निर्णय काय सांगतो. शासन निर्णयामध्ये सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये या आर्थिक सहाय्याकरता वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एक कोटी एकोणतीस लाख एकोणऐंशी हजार इतके वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये एकावन्न कोटी शहाऐंशी लाख रुपये इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी संदर्भ क्रमांक तीन येथे शासन शासन निर्णय शासन निर्णयाने आज संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एक कोटी रुपये एकोणपन्नास लाख सतरा हजार आठशे रुपये व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील अर्थ आस्थापनेसाठी रुपये चाळीस कोटी एकोणचाळीस लाख चोपन्न हजार रुपये वीस रुपये इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या पूर्व वितरित करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे खाली एवढी माहिती होती. आणि खाली पण दिलेले बघा, आता वित्त विभागाने मंजूर केलेला अर्थसंकल्पीय तरतुदीत संजय गांधी निराधार योजना अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी नऊ कोटी पासष्ट लाख ऐंशी रुपये नऊ कोटी पासष्ट लाख ऐंशी फक्त व वृद्ध भूमिहीन मजुरांना अर्थसहाय्य योजनेतील आस्थापनेसाठी सात कोटी तेवीस लाख चोपन्न हजार रुपये इतकी ही रक्कम इथं दाखवलेली आहे. इतका निधी बीन्स प्रणालीद्वारे वितरित केला आहे. बीन्स प्रणाली म्हणजे डायरेक्ट केलेला आहे. सदरहून निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीकरिता एक वेतन, सहा दुधनी वीज व पाणी, अकरा प्रवास खर्च, तेरा कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी या शासनाच्या निर्णयाने सोबतच्या वितरित निधी वितरित करण्यात यावी मान्यता देत आहे. अशा प्रकारे जी आरच्या नुसार यांना जानेवारी व फेब्रुवारी मा महिन्याचे पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार रुपये यांना मान्यता देण्यात आले आहे. तर मला लवकरच तीन हजार रुपयाची जी राशी आहे तुमच्या खात्यात जमा वर्ग डी बी टीच्या माध्यमानं करता येणार आहे. खाली काय दिलेलं आहे बघा, सर्व विभागीय आयुक्तांना कळवण्यात येते की त्यांनी ज्या सोबत जोडलेल्या विविध विवरणपत्र अ व प्रमाणे वितरित आलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या आधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकारी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. अशा प्रकारे एक महत्त्वाची माहिती आहे. हे खाली काय दिलं बघा, सदर होऊन वितरित अनुदान संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापने मागणी. अशा प्रकारे एक महत्त्वाची माहिती आहे. इथे काय दिले बघा, खाली पण एक सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस करिता अनु अनुदानाचे वाटप हे जिल्ह्यानुसार इथं दाखवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता दोन हजार पंचवीस जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस करिता अनुदानाचे वाटप. इथे खाली दिलेले बघा सहा जिल्ह्यांचे नावं दिले, सहा पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती यांची जी राशी आहे तुम्ही बघू शकता. इथं इथे बघू शकता किती आहे, यानुसार ही जिल्ह्यानुसार ही यादी आहे आणि त्यांची रक्कम पण इथे दिलेली आहे. तुम्ही इथे सविस्तर माहिती बघू शकता. तुम्हाला जर आप आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे जी आरची पी डी एफ पण आपण टाकून देऊ, कारण तुम्ही सविस्तर माहिती बघून वाचू शकता आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळेल. तुम्ही तत्पुरती तुम्ही तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जर आपल्या व्हिडिओ नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची अशीच नवीन नवीन अपडेट तुम्हाला महत्त्वाचे अपडेट मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.